नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 5 अ मधून ज्या महिला उमेदवार आहेत, आज त्यांच्या संग आपण बातचीत करणार आहोत का नेमकी ही उमेदवारी तुम्हाला कोणत्या पक्षाकडून मिळाली आणि पुढील काळामध्ये तुमचा नगर परिषदेमध्ये विकास कामाचा काय अजेंडा आणणार?
नमस्कार, मी प्रियंका विजय बंडगर. मी प्रभाग क्रमांक 5 अ शिरूर नगर परिषदे याच्यासाठी नगरपालिकेसाठी मला काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे. मला काँग्रेस पक्षाने विश्वास ठेवून जी उमेदवारी दिली आहे त्याबद्दल मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मनापासून आभार मानते आणि तसेच महाविकास आघाडीचे अध्यक्ष आमदार अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक 2025-26 महानगर पालिकेची लढत आहोत आणि जनता मला नक्कीच कौल देण्याचा मला विश्वास आहे आणि मी त्यांच्या विश्वासाला नक्कीच पात्र ठरेन असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
नेमकी या प्रभागामध्ये काय काय अडचणी आहेत?
ह्या प्रभागामध्ये पाणी, लाईट, त्यानंतर ना ट्रॅफिकच्या समस्या आहेत, रोडच्या समस्या आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता बिबट्याचा वावर आहे. त्यापासून तो नक्कीच तो बिबट्याचा जो प्रश्न आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण हा जीविताला धोका होतोय, सर्वसामान्यांच्या मुलांच्या जीविताला धोका होतोय हा सगळ्यात आधी आणि तो प्रश्न मी नक्कीच सगळ्यात अगोदर निवडून आल्यानंतर न उचलून धरेल.
बाकीचे आणखीन काय प्रश्न आहेत का ज्याच्यासाठी तुम्ही हे उमेदवारी अर्ज दाखल केला, जो प्रकर्षाने जाणवतोय नागरिकांना?
प्रकाशाने जाणवायचा अर्थ म्हणजे काय की मी सर्वसामान्यांमध्ये राहिलेली आहे आणि लोकांमध्ये, महिलांमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस महिला घराबाहेर पडत नाहीत, पण मी महिलांपर्यंत पोहोचते याची मला जाणीव आहे आणि ही त्या वार्ड क्रमांक 5 मधल्याही जनतेला जाणीव आहे. त्यामुळे मला विश्वास आहे नक्कीच की मी त्यांना सार्थ ठरेल.
नगर परिषदेचे अनेक दवाखाने आहेत, परंतु त्यांना नागरिकांना पाहिजे तशा सुविधा मिळत नाही. याच्याकडे तुम्ही काही लक्ष वेधणार आहात का येणाऱ्या काळात?
नक्कीच. नक्कीच लक्ष वेधणार आहे, कारण काय होतं, प्रसूती दरम्यान महिलांना खूप प्रॉब्लेम येतात, तर त्यावेळेस मी तो एक मुद्दा नक्कीच उचलून धरून मी नक्कीच महिलांसाठी त्यासाठी सहकार्य करेल आणि पात्र ठरेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.